शेतकरी बांधवांनो नमस्कार. प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पाहत चला. व्हिडिओ पूर्ण न पाहिल्यामुळे तुम्हाला सर्व प्रकारचे बाजारभाव समजत नाहीयेत. त्यामुळे तुम्हाला ज्या प्रकारचे बाजारभाव पाहिजेत ते बाजारभाव तुम्ही कमेंटमध्ये विचारता, परंतु व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रकारचे बाजारभाव देत असतो. व्हिडिओ पूर्ण न पाहिल्यामुळे तुम्हाला ते बाजारभाव समजत नाहीयेत. त्यामुळे विनंती, व्हिडिओ पूर्ण पाहत चला, जेणेकरून सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव तुम्हाला समजतील. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 9 नोव्हेंबर 2025 रविवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळत आहे. आवक घटून बाजारभावात तेजी पाहायला मिळते. बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. बीटची आवक आज मोठ्या पटीत घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बीट बाजारभावात आज सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. मकीची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. कोबीची आवक मार्केटमध्ये गेल्या 2 दिवसापासून पूर्णतः घटल्याचे पाहायला मिळत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटून बाजारभावात प्रचंड मोठी तेजी पाहायला मिळते. G4 मिरचीचे बाजारभाव कालपर्यंत पडल्याचे पाहायला मिळाले, परंतु आज G4 मिरचीच्या काळ्या तिखट मिरचीच्या बाजारभावामध्ये सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. जवळजवळ इतर सर्वच प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 234 रुपये 10 किलो, गोळा बीट 234. बीट 280 रुपये 10 किलो, सुपर बीट आहे 280 रुपये 10 किलो. बदला बीट आहे 70 रुपये 10 किलो, बदला बीट 70 रुपये 10 किलो. बीट 221 रुपये 10 किलो, बीट 221. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाला बीट?
221 रुपये.
220 रुपये 10 किलो. हेच वक्कल आहे ना आपलं?
हेच आहे.
220 रुपये 10 किलो. कितीचं वक्कल आहे?
ते 8 आहेत.
8 गुणीचं वक्कल आहे.
हां.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
ते शेकाट आहे.
याच्यात बुगी बदला होता काही?
बुगी आहे ना, ठीक आहे.
बुगी काय झाली?
बुगी 60 रुपये.
60 रुपये झाली.
60 रुपये.
हे 220 रुपये झाले.
हा.
सुपर मीडियम क्वालिटी 220 रुपये. कुठलं गाव आपलं?
मांजरवाडी.
काय नाव?
धनंजय धोंडे.
बिटा आजच आणल्या का काल परवा होती?
तिच्या अगोदर होती ना, शुक्रवारी होती.
शुक्रवारी काय भाव गेली होती?
शुक्रवारी 200 रुपये गेली.
200 रुपये गेली होती. आज 220 रुपये गेल्यात. बीट 220 रुपये 10 किलो. धन्यवाद. बदला बीट 60 रुपये 10 किलो. बदला बीट 60 रुपये 10 किलो. बीट 261 रुपये 10 किलो. बीट 261 रुपये 10 किलो. बुगी बीट 60 रुपये 10 किलो. बुगी बीट 60 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो. बीट 212 रुपये 10 किलो. 212 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 251 रुपये 10 किलो. गोळा बीट 251. बीट 236 रुपये 10 किलो. 236 रुपये 10 किलो बीट. बदला बीट 70 रुपये 10 किलो. बीट 326 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी 326 रुपये 10 किलो. किती ऊन आहेत पाहून या? 18 उन्हीचं वक्कल 326 रुपये झाले. ह्या बुग्या काय झाल्यात? हा, 70 रुपये 10 किलो बुगी. गोळा बीट 270, गोळा 270 रुपये 10 किलो. हा बदला काय झालाय? बदला बीट 100 रुपये 10 किलो. कोणतं गाव आपलं? बियाची व्हरायटी कुठली आहे ही? सकाटाचा बी आहे. धन्यवाद. बीट 270 रुपये 10 किलो. बीट 270. गोळा बीट 273 रुपये 10 किलो. गोळा बीट ओव्हर साईज बीट आहे 273. बदला बीट 86 रुपये 10 किलो. बदला बीट 86 रुपये. दिवसान काय भाव झाले बीट?
बीट 280 रुपये.
280 रुपये 10 किलो, 28 रुपये किलो. किती आहेत गुन्हे या?
या सगळ्या 26 आहेत.
सगळ्या 26 आहेत. हे 280 झाले. हे मिडियम आहे ना?
हो.
या मिडियमचे किती आहेत?
16 आहेत.
16 गुन्हे आहेत. गोळा होता का?
हो, आहे ना.
गोळा काय झालाय?
230 रुपये.
230 रुपये 10 किलो गोळा. बदला होता का यामध्ये?
आहे ना.
बदला काय झालाय?
140 रुपये.
140 रुपये 10 किलो बदला बीट झाले.
हो.
बदला सुपर बदला असेल.
हो, ठीक आहे तिथे.
मला वाटतं शुक्रवारी होती का बीट आपली?
हो.
शुक्रवारी काय झाल्यात?
281.
281 रुपये 10 किलो शुक्रवारला झाले. आजची परिस्थिती काय बाजाराची? आवक कशी आहे?
आवक सारखीच, आवक नाही मार्केटमध्ये एवढे.
आवक कमी आहे.
हो.
बाजार काय निघाल्यात, कुठपर्यंत येईल आज?
300 रुपयापर्यंत आहेत.
300 पर्यंत येईल बाजार.
हो.
आपली व्हरायटी कुठली आहे ब्याची?
ती अजित रोहित आहे.
अजित रोहित जाई. किती डब्याचे बीट होत आहे सगळं?
ती तशी 20 डब्याची बीट आहेत.
20 डब्याचे बीट आहेत.
हो.
किती माल निघाल 20 डब्याला?
20 डब्याला साधारण 250-300 पिशव्या निघते.
250-300 पिशवी.
पावसाने जरा जमलं नाही एवढं खास.
पावसा नुकसान आहे थोडी.
हा.
280 रुपये 10 किलो झाल्यात आज.
हा.
बीट 280 रुपये 10 किलो. धन्यवाद.
दोडका 400 ते 500 रुपये 10 किलो. आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. मागणीत मोठी वाढ. गाजर 150, 200 ते 250 रुपये 10 किलो गाजर, गावठी गाजर. वांगी 400, 500 ते 600 रुपये 10 किलो. गावठी वांगे 400, 500 ते 600 रुपये 10 किलो. आवक कमी. G4 मिरची, मिरची 400 ते 500 रुपये 10 किलो. G4 मिरची बाजारभावात सुधारणा, आवक कमी. चवळी अवकेत मोठी घट झाल्याचे पाहायला मिळते. बाजारभाव तेजीत. 400, 500 ते 550 रुपये 10 किलो चवळी. आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते.
काय भाव? काय भाव दिलाय हे बारक्या?
घेवडा 700 रुपये 10 किलो, 700 रुपये 10 किलो सुपर घेवडा, गावठी घेवडा. गवार बाजारभावात मोठी तेजी. सुपर गवार 1000, 1100, 1200 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 600, 700, 800 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी 500, 600. ज्वेलरी मिरची 450 ते 550 रुपये 10 किलो. ज्वेलरी 450 ते 550, आवक कमी. दुधी भोपळा सुपर क्वालिटी 250 ते 300 रुपये 10 किलो. अवकेत मोठी घट, बाजारभावात तेजी. बीन्स फरशी 500, 600 ते 700 रुपये 10 किलो. अवकेत मोठी घट झाल्याचे पाहायला मिळते. बाजारभावात तेजी पाहायला मिळत आहे. फरशी. सफेद काकडी अवकेत मोठी घट, बाजारभाव 280 ते 350 रुपये 10 किलो. सफेद काकडी सुपर क्वालिटी. पापडी 400, 500 ते 600 रुपये 10 किलो. पापडी 400, 500 ते 600. भेंडी बाजारभावात मोठी तेजी. 400, 500 ते 600 रुपये 10 किलो भेंडी, आवक कमी. पावटा 500, 600, 700 रुपये. गावठी पावटा 1000 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 250 ते 300 रुपये 10 किलो. हिरवी काकडी 250 ते 300. काळावाल 700, 800 रुपये, 900 रुपये 10 किलो. काळावाल 700, 800 ते 900. अद्रक आले 300 ते 400 रुपये 10 किलो. बाजारभाव थोडीशी घट झाल्याचे पाहायला मिळते. मका सुपर VIP मका असतील तर 100 ते 110 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 80-90 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असेल तर 60 रुपये, 70 रुपये 10 किलो. मक्याच्या अवक्यामध्ये मोठी घट पाहायला मिळते. कोबी सुपर VIP कोबी असतील तर 120 ते 130 रुपये 10 किलो. सुपर VIP कोबी. मीडियम क्वालिटी कोबी असतील तर 100 ते 110 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी कोबी असतील तर 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये 10 किलो. कोबी बाजारभावात थोडीशी सुधारणा, अवकेत घट. कोबी 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो कोबी, 9 रुपये किलो. कोबीच्या अवकेत घट, बाजारभावात थोडीशी सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले फ्लावर?
241 रुपये.
241 रुपये 10 किलो.
41. 10 किलो.
किती डाग आहेत?
आज 40.
किती तोडा आहे?
हा तिसरा आहे.
तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे.
पहिला दुसरा काय भाव गेला होता?
पहिला एक तोडा गेला 120नी, दुसरा गेला 235नी, तिसरा गेला 251नी आणि आज 241 रुपये.
डायरेक्ट डबल जेब घेतली डायरेक्ट.
हा, डबल जेब घेतली.
डाग किती आहेत आज म्हणले?
आज 40 आहेत.
व्हरायटी कुठली आहे?
धवल.
जवळ.
धवल.
किती लागवड सगळी?
सगळे 1 लाख काडी आपली. 1 लाख काडी.
1 लाख गाडी. संघाचे का टप्पे आहेत?
टप्पे टप्पे आहेत. 15-15 दिवस आहे टप्पे आहेत सगळे.
15-15 दिवसाचे टप्पे.
हा.
किती 1 लाख गाडी किती राहणार बसले?
6 एकर आहे सगळं टोटल. 6 एकर, 6 एकर क्षेत्र.
6 एकर मध्ये बसले. लागवड ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
सगळे फ्लड वय, पाटपाणी.
सगळी आहे.
हा, पाटपाणी.
कोणतं गाव आपलं?
साकोरे.
काय नाव?
योगेश अनिल गाडे, साकोरे.
फ्लावर 240 रुपये 10 किलो, जवळ व्हरायटी.
40 रुपये 10 किलो.
धन्यवाद. माऊली, काय भाव झाले फ्लावर?
ही 260 रुपये झाली.
260 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती डाग आहेत काय?
20 डाग आहेत.
व्हरायटी कोणती आहे?
ही 15-22.
15-22. किती तोडा आहे?
दुसरा तोडा आहे आता.
आवक कशी आहे फ्लावरची?
तशी कमीच आहे.
कमीची आवक. बाकी फ्लावरच्या बाजार काय निघाला?
काही 100पासून तर आहे 200, 220 पर्यंत.
100 पासून आहेत 250-60 पर्यंत.
हा, तशी आहे.
काय नाव तुमचं?
तुकाराम देवराम नेरकर.
गाव कुठलं?
येडगाव.
फ्लावर 260 रुपये 10 किलो. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
फ्लावर 151 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो. 15-22 व्हरायटी 200 रुपये. फ्लावर 161 रुपये 10 किलो. फ्लावर 161. फ्लावर 200 रुपये 10 किलो. फ्लावर 200. फ्लावर 225 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो. 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 151 रुपये 10 किलो. 151 फ्लावर. फ्लावर बदला 100 रुपये 10 किलो. बदला फ्लावर 100. फ्लावर 225 रुपये 10 किलो. धमाल व्हरायटी 225. फ्लावर 240 रुपये 10 किलो. 240 रुपये 10 किलो फ्लावर. सुपर फ्लावर 240. फ्लावर 151 रुपये 10 किलो. फ्लावर 151. फ्लावर 170 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 170. फ्लावर 172 रुपये 10 किलो. फ्लावर 172 रुपये 10 किलो. फ्लावर 225 रुपये 10 किलो. 225 फ्लावर. फ्लावर 241 रुपये 10 किलो. धवल व्हरायटी 241. कारले 300 400 ते 450 रुपये 10 किलो. कारले 300 400 ते 450.